ही वैनगंगा नदी आहे, मोठं पात्र एकदम तिकडे. आणि हे बा एक धरण पण आहे, धरण आहे इथे, बॅकवॉटर आहे वाटतं, बॅकवॉटर नाही नदीच्या. ही नदी आहे आणि तिथे हे मार्कंडदेव देवस्थान आहे, महाकालेश्वर मंदिर. किती सुंदर आहे ना. इथे हे चालू आहे काम. महाकालेश्वर मंदिराच्या समोर घृष्णेश्वर मंदिर आहे, मोठं आहे मार्कंडदेव देवस्थान. वरद विनायक गणेश पण मध्ये काम चालू आहे तर तुम्हाला जाता येत नाही. हे गणेश आहेत, वरद विनायक गणेश. हे भीमाशंकर आहेत. अरे इथून जाता येत नाही वाटतं. ही वैनगंगा खूप प्रचंड मोठं पात्र आहे. हे मार्कंडदेव हे मुख्य मंदिर. खूप सगळीकडे काम चालू आहे इथे, पण फार सुंदर होईल. म्हणजे अजून एक दोन वर्षांनी खूप छान पाहायला मिळेल.
ये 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 मंदिर है, ये वाला पूरा
ह्याला का एक काशी म्हणतात, दक्षिण काशी.
स्लैब था ये पूरा.
इथे हनुमान आहेत, तिकडे पण हनुमान आहेत. दोन ठिकाणी हनुमानांचं मंदिर आहे. इथे जे आहे ते पडलेलं हे बेलाचं झाड आहे आणि तिकडे वैनगंगा. हे मूळ मंदिर आहे. इकडे पण एक उमाशंकर मंदिर आहे. उमाशंकर, भीमाशंकर, घृष्णेश्वर. खूपच सुंदर आहे. वा, मस्त वाटलं एकदम. ऑक्टोबरमध्ये पण ऊन आहे खूप. हे सगळं पूर्ण असणार आहे, ते तुटलेलं आहे. नंदी, हे गणपती बाप्पा आहेत.
हे मुख्य मुकुट आहे आणि हे पिंड आणि हे गर्भगृह. हे इथे जुने मंदिर दाखवले. ते पहिलं इथे तिरुपती बालाजी आहे आणि एक ओरिसाचं पण आहे असं इथे सांग सांगतायत ते. नाव काय तुमचं? नाव
बलवंत.
बलवंत. हां, यांनी सांगितलं. इथे पण शिवपिंड आहे.
तुला माहित नाही तू काय तुझ्या
हे गणपती आहेत. इथे गणपती आहेत.
मी फक्त सांगतो असं मंदिर आहे म्हणून. मी पाहून आला होता तिथे. का पाहिला? तिरुपती बालाजीचं मंदिर. मंदिर तिरुपती बालाजीचे.